भारताच्या न्यायव्यवस्थेवर झालेल्या हल्ल्याचा निषेध आणि बुलढाण्यातून उमटलेला महाविकास आघाडीचा बुलंद आवाज. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं SHEGAON LIVEमध्ये. मी आहे तुमचा आणि आज आपण पाहणार आहोत बुलढाण्यातून निघालेला न्याय आणि लोकशाहीचा रक्षणाचा गगनभेदी आवाज. भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषणजी गवई देशाच्या सर्वोच्च न्यायालयात न्याय देण्याचे पवित्र काम करत असताना एका माथेफिरू वकिलाने, राकेश किशोर नावाच्या व्यक्तीने त्यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. ही केवळ एक व्यक्तीवरच हल्ला नव्हे, तर हा भारतीय न्यायव्यवस्थेवर, संविधानावर आणि लोकशाहीच्या आत्म्यावर केलेला प्रहार. या अमानुष कृत्याचा बुलढाण्यात तीव्र निषेध नोंदवला. महाविकास आघाडीच्या वतीने GandhiBhavan बुलढाणा येथे भव्य आंदोलन आयोजित करण्यात आले. या आंदोलनात सर्व पक्षांनी एकजुटीचा संदेश दिला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्रजी खेडकर, जिल्हा Congress कमिटीचे अध्यक्ष राहुलभाऊ बोंद्रे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख जालिंदरभाऊ बुधवंत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष श्यामभाऊ उमाळकर, राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील तसेच नरेशभाऊ शेळके आणि महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यायव्यवस्थेचा अपमान आम्ही सहन करणार नाही, लोकशाहीचा सन्मान राखा अशा घोषणा बुलढाण्यातून घुमल्या. न्याय, संविधान आणि सामाजिक समतेसाठी लढणारा प्रत्येक कार्यकर्ता आज या आंदोलनात एकवटला होता. हा निषेध फक्त एका घटनेविरुद्ध नव्हता, तो होता भारताच्या न्यायव्यवस्थेचा सन्मान राखण्यासाठीचा निर्धार. महाविकास आघाडीने दाखवून दिलं की विचारभेद असले तरी संविधान आणि न्यायव्यवस्थेचा सन्मान सर्वांच्या डोळ्यातला सर्वोच्च आदर्श आहे. लोकशाहीवर हात टाकणाऱ्या जनता उत्तर देईल आणि न्यायाच्या बाजूने उभा असलेला प्रत्येक नागरिक हा देश मजबूत करेल.
माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई यांच्यावर जो काही ठरवून जाणीवपूर्वक द्वेषाच्या भावनेतून हल्ला करण्याचा प्रयत्न ज्या व्यक्तीने केलाय तो म्हणजे राकेश किशोर तिवारी या वकिलाची सनद कायमची रद्द केली पाहिजे आणि त्याला राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत देशद्रोहाच्याच गुन्ह्याखाली अटक झाली पाहिजे. या आणि इतर सर्व मागण्यांसाठी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आमची या आंदोलनाच्या माध्यमातून या देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांना विनंती आहे की ज्या पद्धतीने लेह लडाखमध्ये सातत्याने प्रयोग करणारे आणि चांगल्या पद्धतीने शिक्षण तज्ज्ञ म्हणून ज्यांना अवघा देश आणि जगभरामध्ये ओळखलं जातं असे सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक यांचा कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी चुकीचं काम केलेलं नसताना त्यांना रासुकाच्या अंतर्गत जर त्या ठिकाणी अटक होते देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली, त्यांनी कुठलाही देशद्रोहाचा गुन्हा केलेला नसताना तर जी व्यक्ती या देशाच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर अशा प्रकारे हल्ला करण्याचं कृत्य करते, त्या व्यक्तीला मोकाट सोडता कामा नये. त्यांना रासुकाच्या अंतर्गत तातडीने अटक झाली पाहिजे.